पिंपल्स ऐन तारुण्यामध्ये तरुण मुला मुलींना छळणारा सर्वात जास्त कोणता त्वचाविकार असेल तर तो पिंपल्स. पिंपल्स आपल्या शरीरावर त्याचा घातक परिणाम काही नसतो, परंतु आपला चेहरा हा आपल्या प्रतिमेचा आरसा असतो आणि जर त्यावरतीच जर पिंपल्स आले तर मात्र मग ते कोणाला नको असतात. त्याच्यामुळे पिंपल्सची कारणं जाणून घेणं, प्रतिबंधात्मक उपाय पाहणं हे खूप महत्त्वाचं आहे. ऐन तारुण्यामध्ये म्हणजे तेरा ते सोळा ह्या वयोगटामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि अशा वेळी आपल्या स्किनवरती ज्या सिबेसिस ग्लँड असतात त्यातून जो तेलस्राव होतो तो हार्मोनल इम्बॅलन्समुळे वाढतो. तसेच चुकीची आहार विहार पद्धती, एक्सेसिव्ह कॉस्मेटिक म्हणजे पावडर क्रीमचा अतिवापर ह्यामुळे तो स्राव आणखीन वाढून तो स्राव घट्ट होऊन जातो आणि त्या तो स्राव घट्ट झाल्यामुळे त्या ठिकाणी बॅक्टेरियल ग्रोथ म्हणजे जीवाणूंची वाढ होऊ लागते आणि त्यामुळे सिबेसिस डक्ट म्हणजे त्याला ओपनिंग असतं ते बंद होऊन जातं आणि मग ते हळूहळू वाढून जातं. आपण त्यालाच पिंपल्स असं म्हणतो. ती पुटकुळी असते सुरुवातीला, पण त्यात आणखी जर बॅक्टेरिया ग्रोथ झाली तर ते वाढून वाढून नंतर ते दुखू लागते, त्याचा दाह होऊ लागतो. त्याच्या प्रकार त्याचे ग्रेड असतात, त्यानुसार मग ते जितकं जास्त बॅक्टेरियल ग्रोथ होईल तेवढं ते वाढतं आणि तेवढं त्याचा त्रास व्हायला लागतो. त्याची कारणं जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्या कारणामध्ये पहिलं महत्त्वाचं कारण आहे की फास्ट फूड, जंक फूड खाणं, तसेच जागरण होणं, स्मोकिंग करणं, आहारामध्ये पालेभाज्यांचा, फळांचा समावेश कमी असणं, तसेच मलावष्टंभ, मानसिक ताणतणाव ही त्याची काही प्रमुख कारणं आहेत. ह्या कारणामुळे शरीराची हीट वाढते आणि हीट वाढल्यानंतर आता सांगितल्याप्रमाणे हार्मोन हार्मोनल इम्बॅलन्स वगैरे होऊन त्या ठिकाणी पिंपल्सची जास्त ग्रोथ होऊ लागते. त्याचे प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत तर तुमच्या आहारामध्ये पालेभाज्या, फळं यांचा समावेश असला पाहिजे. पाणी भरपूर पिणं महत्त्वाचं आहे. तसेच जागरण नको, पुरेशी झोप होणं महत्त्वाचं आहे. मन हे नेहमी प्रसन्न पाहिजे. मानसिक ताणतणाव असेल तर आणखी पिंपल्स वाढतात. स्मोकिंग किंवा इतर काही अडिक्शन्स आहेत त्यापासून दूर राहिलं पाहिजे. Thank you.